हा.
किती छान ना ताई.
हो, वेळ आहे का ताई तुम्हाला?
<unintelligible>
आज एक अनुभव सांगायचा होता मला.
हो, सांगा ना ताई.
म्हणजे माझ्या मुलीचा आहे.
हां.
म्हणजे माझ्या मुलीला असं ताप वगैरे होते, ताप खोकला होता.
हं. हां, हां, हां.
आम्ही तिला ऍडमिट केलं समोर जालन्याला.
हां, हां, हां.
आम्ही 2-3 दिवस त्या दवाखान्यात राहिलो.
हां.
पण तिची काही ताप वगैरे अशी कमी होत नव्हती. तर मग तिथं गजानन महाराजांची मूर्ती होती.
अरे बापरे! हं.
मग मी असं महाराजांना हे केलं की माझ्या मुलीची ताप राहू द्या, असं असं प्रार्थना केली मी.
हां, हां, हां.
ते केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आता माझे मिस्टर खाली मेडिकल आणण्यासाठी गेले मुलीला, ते डॉक्टरना लिहून दिलेलं मेडिकल होतं.
हां. हां, हां. बरोबर.
हा, ते आणण्यासाठी खाली गेले तर ते मेडिकलवाला जे भैया होता, हा तर हा थांब, तर ते म्हणाले की तुमच्या मुलीचं हे मेडिकल आहे म्हणे, आणि ते एक व्यक्ती आला होता म्हणे, आणि तो म्हणाला की माझ्या मुलीचं नाव जान्हवी आहे.
हां. हं. हां. अगं बाई! हं.
तर म्हणे की जान्हवी माझी भाची आहे म्हणे.
ओह!
हो असं म्हणे. तर म्हणलं मला तर काही भाऊ वगैरे नाहीये म्हणलं, आणि जे चुलत भाऊ आहे ते काही असं येणार नाही असं मला माहित होतं ना.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर. आपल्याला अंदाज असतो ना तो.
आणि त्या हा, तर मग मी म्हणलं नाही बाबा, मी माझ्या मिस्टरांनी येऊन सांगितलं, त्याने एवढं सांगितलं की मी त्या गावाचं नाव पण सांगितलं, मी इथून आलेलो आहे म्हणून, असं कचरेवाडी म्हणून नाव सांगितलं.
हां, हां.
तर मग मी माझ्या मिस्टरांना म्हणलं कचरेवाडीमध्ये माझं नातेवाईक कोणी नाही आणि माझ्या ओळखीचं मग कोणी नाही म्हणलं.
अगो बाई! हं. हां. <laughs>
तर मग मिस्टर म्हणे असं कसं होऊ शकतं, म्हणलं मला काही नाही म्हणलं, बाकीचं काही नाही, फक्त माझे महाराज होते म्हणलं, एवढं मला माहिती म्हणलं, बाकीचं मी काहीच सांगू शकत नाही म्हणलं, ते माझे महाराज होते आणि माझ्या मुलीसाठी आले होते.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तर हा हा मी एवढंच माझ्या मिस्टरांना म्हणलं, तर मिस्टर म्हणते बरं ठीक आहे जाऊ दे.
हां, कसं बोलले तुम्ही.
त्याच्यानंतर मग विचारलं मग परत जाऊन मेडिकलवाले ते माणूस कुठं राहतो काय राहतो, तर ते म्हणे की ते एवढं म्हणले आम्हाला की मी वरच्या फ्लोअरवर राहतो म्हणे, मी इथंच राहतो, मी सगळं बघतो म्हणे इथलचं.
हं. अय्या!
हा ते असं बोलले त्या मेडिकलवाल्या. तर मग ते म्हणे ठीक आहे म्हणे. मग आम्ही 2-3 दिवस त्या दवाखान्यात राहिलो ना.
हां, हां.
तर त्याच्यानंतर मग मिस्टरांनी परत विचारपूस केली की आले का परत ते, असं विचारलं भैया वगैरे आलं का परत ते, ते म्हणे नाही म्हणे ते परत आलेच नाही, आम्ही 3 दिवस त्या दवाखान्यात राहिलो होतो.
हां. अरे बापरे!
हा तर मग माझ्या मिस्टर म्हणले ते काय नाही म्हणलं, फक्त महाराज होते म्हणलं माझे, कारण ज्यावेळेस माझा प्रॉब्लेम चालू होता आमच्या वादविवाद, मी माझ्या आईला जसं मी तिथून माझे मिस्टर न्यायला आले तिथून मला माहेरी, त्यावेळी मी माझ्या आईच्या हातात स्वामी चरित्राचं पुस्तक होतं माझ्या हातामध्ये.
बघा. हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
तर असं आईचं काहीच कसं असतं मुलीला असं इतके इतके दिवस इतक्या दिवशी तर राहिली, तिकडे जायचं म्हणलं.
हो, खरं आहे.
मग आई म्हणली, असं रडू लागली तशी माझी आई.
बरोबर.
तर मग मी महाराजांचा फोटो स्वामी चरित्र माझ्या हातात घेतलं, म्हणलं आई हे बघ माझा भाऊ, माझे स्वामी मी सोबत घेऊन चाललेले म्हणलं, मला काहीच होणार नाही, फक्त स्वामीवर विश्वास ठेव म्हणलं माझ्या.
हं. हां. हो, हो, हो.
पण नंतर मग ते अनुभव ज्यावेळेस दवाखान्यात ते अनुभव आला त्यावेळेस म्हणले बघ स्वामी माझ्या पाठीशी आहे म्हणलं, पाय आले का नाही माझ्या भाषेचं याला करायला म्हणलं.
हां. <chuckles>
माझं तर नाव पण नाही घेतलं, पण माझ्या मुलीचं नाव घेतलं की माझी भाची आहे म्हणून ती.
बघा. हो.
मग आई सुद्धा रडायला लागली. आई म्हणे खरोखर म्हणलं मी सेवा करते म्हणलं, जशी दोडकी मोडकी करते म्हणलं.
हं. हं.
म्हणे खरोखर मग अनुभव आला माझ्या आईला बी.
किती सुंदर ना ताई.
मला किती वेळ दिवसच तुम्हाला फोन लावायचा, मी रोज तुमचे अनुभव ऐकते एक दोन <laughs> माझ्या ह्याच्यावर, पण हिंमतच होत नव्हती. एकदा ट्राय केला तुम्ही उचलच नाही, पण म्हणलं आता ठीक आहे जेवण येऊन बोलून टाकायचं, मग अनुभव सांगत टाकायचा ताईला, कारण तुमचा आवाज पण इतका गोड आहे, असं वाटतं किती ऐकत राहा तुमचे अनुभव असे.
हां, हां, हां. <chuckles> <laughs> हं.
हा त्यामुळे
नाही पण किती तुम्ही पण किती छान पद्धतीने सांगितलं. मस्त अनुभव होता ताई.
हो ना, पण भीती वाटत होती ना की नेमकं काय बोलावं असं, नेमकं सुरुवात कुठून करा.
हं. <laughs> हं, हां.
आणि आता मिस्टरांसाठी सेवात माझ्या खंडच पडत आला नाही म्हणा, कारण मुलगा लहान आहे, मुलगी शाळेत जाते, तिथं आता सेवा होऊ नाही राहिली महाराजांची. तर आता मिस्टर व्हेटरनरी डॉक्टर आहेत.
हं. अरे वाह!
हा, तर त्यांच्यासाठी सरकारी जॉब वगैरे तरी सेवा मी केंद्रीय दादांना पण एक दोन वेळा फोन लावला होता, पण काही फोन लागला नाही.
हां.
पण असं सेवा असं करावं वाटते नेमकं काय घ्यावं काही समजत नाही, काय करावं मी.
हां. नाही पण आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तर तुम्हाला स्वामी नक्की तुम्हाला अनुभव देणारच ताई.
हा
खूप आणि तरी केंजळे दादांना ना रात्री फोन लावून बघा.
हा नाही मी हा हा हो का.
हां. ते तुम्हाला नक्की काही ना काही सेवा देतील. हं.
हो ना, म्हणजे नाही मी युट्यूबवर वगैरे आता तुमचे अनुभव ऐकते ना, तर असं माझा विचार आहे की 108 पारायण आपण करावं, कारण ती कोणतीही इच्छा असली तर पूर्ण होते स्वामी चरित्राचे.
हं. हां, हां.
ठीक आहे, ते तरी प्रयत्न करून बघू आता एकदा.
हां, करून बघा ताई होईल. मी शेअर करते हां ताई.
हा हा बरं ठीक आहे.
हां. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा हॅलो.
हां, बोला ताई.
ताई तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे याच्यामध्ये काय म्हणते?
हाच आहे, हाच आहे. हाच आहे, हाच आहे.
ठीक आहे, तुमचे ते पहिला सेवेकरी ग्रुपला ऍड झालं तरी चालेल ना याला मग?
हो, हो, हो. चालेल हां.
बरं, ठीक. श्री स्वामी समर्थ ताई. हा.
श्री स्वामी समर्थ ताई.